Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, मी मच्छिंद्र बाबर. आपण पाहत आहे Jath twenty four news.
Pappu Mogli Lingayat जतमधल्या तमाम लिंगायत समाजमधल्या लोकांना माझं नम्र आव्हान आहे की त्यांनी या वेळेला शिवसेनेच्या पाठीमागे उभे राहून प्रत्येकाने आपले मतदान धनुष्यबाणाला करावे. कारण का तर शिवसेना ही अशी से अशी सेना आहे ही आपल्या पाठीशी भक्कमपणे उभी आहे. आपल्या जतचे बाजारपेठेतील व्यापारी म्हणा, यांना सगळे दमदाटी करते, त्यांच्याशी वर्गणी उकळून घेते सगळ्याकडनं. त्या सगळं ते सगळं बंद करण्यासाठी आपण शिवसेनेच्या पाठीमागं राहिला तर शिवसेना आपल्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहील. आणि तसल्याच सलीमभाई हे आपले एकदम नगराध्यक्ष पदासाठी आहेत, ते पण खंबीर आपल्याला साथ देतील. आता इतर लोकांचं म्हटलं तर इतर पक्षातले त्यांना आपल्याला टाईम नसते. आपण जरी काय तक्रार घेऊन गेलं तर बघूया, नंतर बघूया आणि काय असं करूया, असं आहे सगळं. तर पण सलीमभाईचं तसं नाही. तुम्हाला जरी रात्री बारा वाजता कुणी काही दमदाटी केली, हे केली तर सलीमभाई तुम्हाला एका हाकेच्या अंतरावर लगेच पळत येतील तिने. त्यामुळं प्रत्येक आता व्यापारी म्हणा, आपले लिंगायत समाज म्हणा, यांच्या पाठीशी ग खंबीरपणे उभा राहणार पक्ष म्हणजे शिवसेना आणि आपले सलीमभाई. सलीमभाईचे सगळे आपले जेवढे नगरसेवक आहेत प्रत्येक वार्डामध्ये, तिथले जेवढे लिंगायत लोक आहेत, जेवढे सगळ्यांनी शिवसेनेच्या पाठीमागे उभा राहून धनुष्यबाण या चिन्हाला तुम्ही मतदान करावे असं माझं म्हणणं आहे.